नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि आता सव्वा अकरा झालेले सकाळचे. घरातले सर्व कामं झाले, फक्त पोचा मारायचा बाकी माझावाला. आणि आज उशिरा उठलो होतो आम्ही, तरी पण मग पटापट कामं केले. गुड्या राणी कणिक भिजते. गुड्या राणीने पण खूप हेल्प केली. तर गुड्या राणीने देवपूजा वगैरे करून घेतली. गुड्या राणी आता कणिक भिजते आणि स्वयंपाकसुद्धा झाला माझावाला. मी बनवलं आहे. इथं वरण झालं आहे, आपला भात लावला आहे, मटकीची भाजी झाली आहे, कोथिंबीर टाकायची बाकी आहे बघा बघू शकता. आणि किचन वगैरे सर्व क्लीन करून घेतलेलं आहे. हे बघ, भांडेसुद्धा घासले मी. आणि रात्री काय झालं माहिती आहे का, कृष्ण आला, बाहेर बसलो तर थोडे भांडे पडलेले होते, ते भांडेसुद्धा राहून गेलेले होते माझे. तर मग मी सकाळीच क्लीन केले भांडे आणि हे गेलेले ड्युटीला. तर आता मला करणं म्हटलं जेवणं वगैरे करून दळणं वगैरे करायचे मला आणि उद्याची पोळ्याची तयारी पण करावी लागेल. तर बैल वगैरे पण आणलेले नाही आहे, तर विज विचार करते आता गावात जावं लागेल बैल वगैरे घ्यायला, नाही तर मग आपल्याला इथं पण स्टॉपवरती पण भेटतात, तिथं पण बघून येईन. म्हटलं पहिले आता पटापट जेवणं करून बाकीचे कामं करावे लागतील. तर उद्या पुरणाच्या पोळ्या करावे लागतील, तर पुरणाच्या पोळ्यांची पण पूर्ण तयारी करावी लागते, गहू दळावे लागतात. सर्व तयारी मी आज करणार आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं पटकन स्वयंपाक करून जेवणं वगैरे करून घेऊ. आणि मेन म्हणजे जेवणाचंच राहतं, दुसरं काही नाही, दुसरं दिवसभर चालतच राहतं आपलं आलं. तिला नमक वगैरे टाकून दिला आणि केस धुतले आज माझ्या माऊने आज. आणि मला सांगत सुद्धा नाही माझी राणी. तर तिचे तिचे केस वगैरे सर्व क्लीन करून आणि तिचे छोटे कपडे धुवून बाहेर टाकून दिले. माझे सुद्धा कपडे, पप्पांचे कपडे धुवून, थोडेच कपडे होते ना, तर तिने हातानेच धुतले आज कपडे. बाकीचे मशीनला लावले मी, पण बाकीचे छो छोटे कपडे होते ना, तिने हाताने धुतले आज. ती म्हणे मम्मी मी हाताने धुवून घेते, कलरचे कपडे येतं. तर चला, हे पण गेलेले ड्युटी. कृष्णा गेला आहे क्लासला आणि रविवारची क्लास त्याची सकाळची राहते. आणि वातावरण इतकं छान झालेलं आहे, हवाच आहे कंटिन्यू. रात्री थोडा पाऊस पडला आणि आता पण पडला थोडाफार, पण कंटिन्यू हवा चालू आहे. हे बघा गुडिया राणी किती छान पुड्या लाटते मला. आणि मी तळते. माझी माऊ खूप काम करते. बघ दाखवा तिला किती छान पुऱ्या लाटते. फुलता पण ताई ताई ताईच्या पुऱ्या ना. आता पप्पांना आणि दादाला बसून देऊ आपण पहिले. हा बघ ताई.
बस बस बस. तर या जेवायला सर्व आम्ही हॉलमध्ये मांडून ठेवलेलं आहे आणि गुलाबजामुन पण पडलेले आहे, ते पण घेणार आहे. हे बघ, भाताचा कुकर राहिलाय फक्त, ते गुलाबजामुन एवढेच राहिले माझ्या पोरांनी. तर चला या जेवायला. उठ, हे लाव ना खतरो के खिलाडी. आता मस्त खतरो के खिलाडी बघतो आणि जेवण करतो मस्त. कृष्णाला ऐ उठ बेटा, मला बसू दे. मला खाली बसता येत नाही, मी वरती बसते आणि ताटं करून देते पहिले पोरांना आणि मग जेवण वगैरे करतो. गुडिया राणीने थकून गेली का पुऱ्याला तू? गव्हाचं, बाजरीचं आणि परत पुरणाच्या पोळींचं दळणं केले मी आणि गुडिया राणी आणि कृष्णा चालला. बसता येईन का बेटा पण तुला? हे आहे पुरणाच्या पोळींचं, बाजरी आणि गहू. हा मी ठेवून देऊ का दादा? हे ठेव पहिले. गावात जायचं होतं मला थोडं बैल वगैरे घ्यायला, ते पण राहिलेलं आहे. म्हटलं आता वेळ आहे, तोंडात पाय धुवायच्या पहिले मी म्हटलं डाळ लावून देते पुरणाची. हे बघ, आणि पहिल्या दिवशी मी तयारी करून जर ठेवली ना तर आपल्याला इजी पडतं. हे बघा, इथं डाळ म्हणजे ना धुवून मी भिजत घातली आहे. पाणी गरम होतं तोपर्यंतच, जास्त नाही. आणि इकडे गरम पाणी होतं आहे आपल्याला. तर डाळ लावून देईल आणि मग तोंडात पाय धुवायला जाईल. म्हटलं तयार होईल तर. यांची चालू आहे मस्ती. गुडिया आणि हे घरी राहिले. चल ग इकडे चल बेटा, त्याच्या मागे नको लावू. तर दोघांची मस्ती चालू आहे. दूध घेतलं गुडिया राणीने, आता मी करते पहिले. आता डाळ टाकून देते. टाकून देशील का? मी धुका तोंडात नाही.
मी बी.
नाही, गाडी मोटरचं मी तुला कुठंच घेऊन जाणार नाही. तिथं काय जायचंय आपल्या मला आणि घेऊन यायचे.
कुठे?
बैल घ्यायला.
कुठे?
काय माहिती, इथं पिंपराणामध्ये का कुठे गेला. तर चला मी आहे ना डाळ टाकून देते आणि मग जाईन लागस. गुड्या राणीला म्हटलं बाई पाणी गरम आहे आणि मीच टाकून देते. आणि त्यांना आहे ना फोन सुद्धा लावता येणार नाही मला, कारण की मग त्यांच्याजवळ ते कैदी असतील तर. म्हटलं आता डाळ लावून देते. आणि उशिरा बी गेला ना तर मग काही हरकत नाही. सकाळी पुरी बनवली, कृष्णाने सुद्धा पुरी खाल्ली नाही, तेलकट आहे म्हणे, मला खायची नाही. त्यांनी फक्त डाळ भात खातला आणि हिने सुद्धा डाळ भात खाल्ला, हिने सुद्धा डाळ भात खाल्ला. फक्त पुरी मी आणि यांनीच खाल्लेली आहे. पुरी तशीच पडलेली, भात संपलेला. करू लागते ती मला हेल्प थोडी. घरात माझ्याजवळ राहतेच तीच, मी काय बनवते काय करते. तर गॅस फुल कर एक दोन दाणे.
आणि लगेच कुकर लावत नाही मी, नाही तर हे ना ते पाणी ना पूर्ण गॅसवरती पडतं, त्याच्यामुळे ना लगेच कुकर लावायचं नाही, थोडंसं आहे ना शिजू द्यायची, आपलं ते सफेद पाणी काढून घ्यायचं आणि मग कुकर लावायचा. आणि पाणी बघा व्यवस्थित ठेवले. त्यांची वाट पाहून सात वाजून गेले. गुड्या राणी गाळते इथं पुरण, हे बघ. आणि ती म्हणते मी चाळते म्हणे मम्मी, माझे हात दुखताना मग ती चाळून देते, दरवेळेस तीच चाळून देते. ती नाही तर तिचे पप्पा. कडक आहे का बेटा ते? नाही ना? आणि गरम गरमच चाळता येते ते, पटकन चाळलं ना लगेच होतं ते. घे थोडं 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 थोडं. आणि इतकं छान बाईसारखं कामं करते माझी मम्मी. तर दिवाबत्ती वगैरे सर्व झालेलं आहे. दूध गरम ठेवलं आहे मी. आणि भाजी काय बनवायची ते सोचत होती. थोडीशीच भाजी पडलेली मटकीची. हे तर तेल वगैरे ठेवलंय मी आणि थोडी डाळ पडलेली. का गं बेटा काय रांधू? पुरी पडलेली आहे. भात पण संपलाय, भात थोडाच आहे त्याच्यामुळं. आणि गूळ काढून ठेवलाय, तो गूळ ठेवावा लागेल. म्हटलं दूध गरम होतंय, दूध गरम झालं. आणि आमटीला पाणी काढून ठेवलं मी. कांदे वगैरे सकाळीच भाजणार, फक्त पुरणाची तयारी करून ठेवते आणि देवाची तयारी, बैल वगैरे आणायची तयारी करून ठेवू म्हटलं. पण आता हे आलेच नाही आहे आता. आणि पाऊस बी सुटला आमच्याकडे, अचानक इतका पाऊस झाला ना. हे बघा वातावरण किती छान आहे आमचं आमच्याकडे. हां हां. आणि हवा सोडली आहे, पाऊस पडला थोडा. कपडेसुद्धा वाळलेले नाही आज आमचे. किती वेळ होतो काय माहिती. मी केला होता यांना फोन, पण ते म्हणे मला आता उशीर होऊन जाईल. आणि आता सात वाजले, पाऊस पण सुटलेला आहे, ते लोक उठून गेले असतील. तर त्याच्यामुळं म्हटलं आता काही जाणं कॅन्सल करते मी. हा बेटा जाऊ दे, सकाळी घेऊन येईन मी. आता दळणं आणावे लागतील, तर दळणं घ्यायला पाठवते मी कृष्णाला. पाऊस पडलेला आहे, तिच्या पप्पांनाच पाठव. काय करू गं? राणीचं पुरण सुद्धा चाळलं गेलं मला इथं काय हे बघ. आणि मिक्स करते आता. आणि दादाला पाठवलं दळणं घ्यायला. आता बनवते मी भाकरी बनवते, दोन भाकरी बनवते आणि ठेचा बनवते. मिरच्या भाजते इकडे. थोडं वरण होतं ते गरम करते. आणि सकाळची भाजी वगैरे काहीच नाही आहे, फक्त वरण आहे आणि पुरी आहे. तर गुड्या राणी म्हणे ठेचा आणि दोन भाकरी बनवून घे मम्मी.
आता थंड होऊ दे बेटा आता ते हात वगैरे व्यवस्थित हात वगैरे व्यवस्थित हे करून घे आणि मी बेसिनमध्ये भांडी जमा कर.
थंड आहे ते.
आपल्या गव्हाचं पीठ बी चाळावं लागणार.
मग चालते.
तुझा अभ्यास झालाय का?
हा.
तिने दुपारीच करून घेतला. आता करते, मिरच्या भाजते मी. कृष्णा गेला, पाऊस पडला आहे ना, त्याला बी बाहेर जाऊ जाऊ द्यायला इतकी भीती वाटते. त्याला तर पाठवते मी, पण ना इतका रोड चालतो आमचा, खूपच रोड चालतो, त्याच्यामुळे ना मी घरात बाहेर तो येत नाही तोपर्यंत मी मला म्हणजे कामच सुच सुचत नाही तो आल्याशिवाय. म्हणजे माझी छाती धडधड धडधड करते, केव्हा येईन काय येईन बुवा असं. तर वाट पाहते मी त्याची. त्याला आता पाठवलेलं आहे. त्याचे पप्पा जर राहता ना मग त्याचे पप्पाच घेऊन येता. आणि त्या तगाऱ्या दिलेल्या आहे छोट्या छोट्या, तर धरता येता का नाही. गुड्या राणीला पण पाठवलं नाही, म्हटलं विन जाऊ ताई बो, आणि पाऊस पण सुटलेला आहे, तोच जा एकटा आणि हळूहळू घेऊन ये. तर त्याला पाठवलं. ठेचा करून घेतला मी हे मस्त. आणि हे पण आले, चालू चाले ते पण, आणि आंघोळ वगैरे केली. त्यांना म्हटलं आता नका जायचं, आता नाही जायचं म्हटलं, आता खूप उशीर होऊन गेला, आता आठ साडेआठ वाजून गेले. आणि आम्ही पण बसलो दोघी मायले की गप्पा मारत. कृष्णाने दळणं आणले, तर कृष्णा गेला आणि भाकरी टाकल्या नाही मी. कृष्णाला आहे ना पावभाजी पडलेली होती थोडीशी, त्याला आठवण आली, तर मम्मी म्हणे मी पावभाजी गरम करून घेतो आणि भाकरी काही टाकू नको, तुम्ही पुरी आणि ठेचा खाऊन घ्या, मी पाव आणतो म्हणे मम्मी. हे बघ, आणि पावभाजी गरम करते मी आता. कृष्णाने दळण घेऊन आला, गुड्या राणीने इथं ठेवले. आणि ते पाव हे ना कालचे होते, त्यांना म्हटलं नका खाबो, हे काढून ठेवले मी, पण नका खा म्हटलं. आता इथं पुऱ्या आणले का? आण हे बघ. आणि कपडे तर सुकले सुद्धा नाही.
It's off thirty. It's off thirty.
कितीला भेटलं?
किती वेळा सांगितलं त्यांनी?
किती वेळा सांगितलं?
It's off thirty.
Thirty रुपयाला दिलं?
Three zero thirty.
नाही ना बाई, मला काहीच समजत नाही.
आठ ठेव ना असं पाव ठेव ना असं.
तर पीठ गाळण्यासाठी असं जुगाड करावं लागतं आणि पुरणाच्या पोळ्या असं गाळल्यावरच होता. हे पहा, गुड्या राणी पीठ चाळते आणि सर्व तिनेच केला. बघू शकता तुम्ही. माझी माऊ खूप कामं करतात. आजीबाई, आजीबाई, ओ आजीबाई, पीठ वगैरे असं व्यवस्थित काढते म्हातारी बाई सारखी. मागच्या जमान्यात म्हातारी होती का ताई? हं? नाही. हाताला मुंग्या येत आहे का ग? तर चल, ठेचा काढायचा बाकी माझा फक्त. आणि भांडेसुद्धा झाले, भांडे आवरून घेतले, किचन आवरून घेते आता मी सर्व. आणि आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.